Parbhani जिल्ह्यातील जिंतूर ग्रामीण रुग्णालय परिसरात आज दिनांक आठ ऑगस्ट रोजी संभाजीनगर येथून वैद्यकीय विभागाचा एक पथक आलेलं आहे. तब्बल सकाळी अकरा वाजल्यापासून आलेलं आहे. आता दुपारचे तीन वाजलेले. त्यांची पूर्ण या ठिकाणी शहानिशा करण्यात आलेली. दरम्यान काही वेळातच ते आपल्या समोर येणार आहे आणि नेमकी ही चौकशी पथक आलं कशाला आणि नेमकं यातून काय साध्य होणार, यासाठी आपण आलेल्या मंडळीशी आपण संवाद साधणार आहोत.
हा, मी डॉक्टर कांचन वानरे, उपसंचालक आरोग्य सेवा, छत्रपती संभाजी परिमंडळ.
तर नेमकं या आरोग्य केंद्राला भेट देण्याचं कारण काय?
अ, आता आम्ही सध्या क्वालिटी अशुरन्सचा जो प्रोग्राम आहे, जो आपल्या अ, राज्यामध्ये खूप अ, आपण करतोय सगळीकडे, ज्याच्यामध्ये आपले जे हॉस्पिटल्स आहेत ते आपल्याला क्वालिटी अशुरन्समध्ये आणायचे आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही विविध हॉस्पिटल्सचं आम्ही व्हिजिट चालू केल्या. तिथे काही त्रुटी असतील तर त्या काढले काढण्याचा आम्ही प्रयत्न करतोय की जेणेकरून आपल्या सगळ्या हॉस्पिटलची असेसमेंट होऊन ते आपल्याला नॅशनल लेवलला त्यांचं सर्टिफिकेशन करून घ्यायचंय. दुसरं म्हणजे जिंतूर जे गाव आहे ते खूप मोठं आहे आणि ते पेशंटची जी संख्या आहे रुग्णांची ती खूप जास्त आहे. तर या हॉस्पिटलमध्ये आपल्याला जर काही त्रुटी आढळत आहेत, ज्या मी आता राऊंडमध्ये आम्ही सगळ्या लिहून घेतलेल्या आहेत, तर त्या आम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू आणि इथे मॅक्झिमम सेवा इथल्या जनतेला कशी देता येईल ते आपल्याला बघायचंय.
मॅडम, विशेष अशा कोणत्या त्रुटी जाणवून आल्या?
मला सगळ्यात पहिले जी त्रुटी जाणवली ती म्हणजे मला असं आढळलं की जी इथली इमारत आहे जुनी, तर त्याच्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्यामध्ये गळतीचं वगैरे बरंचसं आहे. दुसरं म्हणजे बाळंतपणाची जी रूम आहे, तर बाळंतपणाची रूम जरी चांगली असली तरी आपल्याला ती त्याच्यापेक्षा पण चांगली बनवायची आहे, जी लक्ष्यम नावाचा आपला जो प्रोग्राम आहे बाळंतपणाच्या रूमसाठी, तर त्याच्यामध्ये यायला पाहिजे. दुसरं म्हणजे आम्ही जेव्हा पीएनसी वॉर्डमध्ये गेलो, म्हणजे ते बाळंतपण झालेल्या अं, स्त्रिया जिथे आहेत, तर त्यांचा जो वॉर्ड आहे त्याला पण आपल्याला रिनोव्हेट करण्याची गरज आहे आणि बऱ्याच ठिकाणी जी गळती आहे ती पण आपल्याला त्याच्या अं, व्यवस्थित करायची गरज आहे.
मॅडम, या ठिकाणी जिंतूरला ट्रॉमा केअर देण्यात आलेला आहे. मात्र या ठिकाणी विविध अशा डॉक्टरांच्या पदे रिक्त आहेत.
हा.
ही पदे कधी भरणार?
त्याच्याबद्दल सुद्धा आमची चर्चा झाली व त्याच्यावर आम्ही सिव्हिल सर्जन आणि आम्ही वरच्या वरिष्ठ अ, कार्यालयाशी आम्ही बोलूया आणि इथे परमनंट मेडिकल ऑफिसर कसे देता येईल, म्हणजे एक स्त्रीरोग तज्ज्ञ असेल, एक भूलरोग भूलतज्ञ असेल, दुसरं म्हणजे बालरोग तज्ज्ञ असेल, तर ह्या सर्व गोष्टी अ, देण्याचा प्रयत्न करूया.
मॅडम, या ठिकाणी दोन अँब्युलन्स आहे, या ठिकाणी एकच या ठिकाणी वाहक आहे.
या गाड्या होणार कशी?
तो तो जो प्रॉब्लेम आहे तो बऱ्याच वर्षांचा पेंडिंग आहे, कारण की त्याच्यामध्ये जेव्हा सुरुवातीला जेव्हा कदाचित ते प्रस्ताव गेला असेल त्यामध्ये एकच ड्रायव्हरचा प्रस्ताव गेलेला असेल, त्याच्याबद्दल आम्हाला माननीय राज्यमंत्री बोर्डीकर मॅडम यांनी पण सूचना दिली आहे की हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा आणि त्याच्याबद्दल मी ऑलरेडी बोललेली आहे वरिष्ठ ऑफिसशी, तर त्याच्या त्यांच्या स्तरावर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतायत.
मॅडम, कंत्राटदारामार्फत आपल्याकडे जागा भरण्यात येत आहे खाजगी तत्वावर, परंतु त्या लोकांना वेळेवर जे त्यांचं मानधन असेल, पगार असेल ते मिळत नसल्याची खंत व्यक्त केली जात आहे.
याच्याबद्दल बघा, जसं माझ्याकडे बजेट येतं, कारण की बजेट सँक्शन हे अधिवेशनात होतं आणि ते जसं जसं रिलीज होतं आमच्या स्तरावर तर आम्ही इमिजिएटली, म्हणजे सकाळी बजेट आलं तर संध्याकाळी ते सगळ्या संस्थांना म्हणजे सिव्हिल सर्जन किंवा डी एच ओ असतील त्यांना मी पाठवते. बजेटचा हा इश्यू आहे तो वरिष्ठ कार्यालयामधनं आहे. आपण at the end of year सर्वांना बजेट मिळतं आणि ते सर्वीकडे डिस्ट्रीब्यूट केलं जातं. दुसरी महत्वाची गोष्ट मी याच्यामध्ये ही सांगेल की जेव्हा आपण कुठल्या पण कंत्राटदाराला मनुष्याचं मनुष्यबळाचा कॉन्ट्रॅक्ट देतो तेव्हा त्याच्या एमओयू मध्ये लिहिलेलं असतं की ही तुझी जबाबदारी आहे की जोपर्यंत बजेट मिळत नाही तोपर्यंत त्यांचा पगार कंत्राटदाराने करायचा आहे. तर कंत्राटदाराशी पण मी याबद्दल बोलून घेते की बजेट स्टेटवरनं येऊ की न येऊ तुम्हाला ते त्यांची पेमेंट करायची.
मॅडम, या ठिकाणी रुग्णालयामध्ये पेशंट बरे होण्यासाठी येतात, परंतु सध्या या ठिकाणी श- एक तर सर्वात मोठा मुद्दा म्हणजे स्वच्छ नितळ पाणी भेटत नाही रुग्णांना.
आता मी व्हिजिट केली तर मला तिथे पाण्याची टाकी दिसली आहे.
नाही, अत्यंत लहान टाकी आहे आणि ती पण वेळेवर उपस्थित नसते, म्हणजे वेळेवर ते ते पाणी भेटत नसल्याची खंत आहे लोकांची.
ठीक आहे, त्याच्याबद्दल आपण एम एस ना सूचना देऊया, पण मला पाण्याची व्यवस्था दिसली.
अच्छा मॅडम, जिंतूर तालुक्यातील ग्रामीण भागातील ज्या आपल्या औषधी आहेत किंवा जे रुग्णालय आहे, तिथे पण भेट देणार?
मी बघते, ट्राय करते आता एखादी पी एच सी वगैरे व्हिजिट करायचं.
मॅडम, आपण या ज्या त्रुटी काढल्या या कधीपर्यंत पूर्ण होतील?
आता मी त्रुटी लिहून घेतलेल्या आहे सर्व, तर मला वाटतं की ज्या करण्यासारख्या इमिजिएटली त्याच्या सूचना मी इमिजिएटली देते आणि ज्या वरिष्ठ स्तरावरील असतील तर त्याबाबत मी पत्र देऊन त्यांना कळवते आणि सिव्हिल सर्जन स्तरावरच्या असतील तर त्यांना पण मी आता चर्चा करून घेते आणि टप्प्याटप्प्याने आपण या सगळ्या त्रुटी काढण्याचा प्रयत्न करूया.
मॅडम, आमच्या या रुग्णालयातील आठ कर्मचारी डेप्युटेशनवर पाठवले आहेत.
हो, त्याची चर्चा माझी आत्ताच झाली. मी आपल्या आर एम ओ आउटरीच सोबत आहे, तर त्यांना ऑलरेडी सूचना दिल्या आहे की जे पण कर्मचारी डेप्युटेशनवर आहेत त्यांना इमिजिएटली पुढच्या आठवड्यामध्ये रिलीज करून त्यांना परत इकडे पाठवायचे.
मॅडम, या ठिकाणी रात्रीच्या वेळी ज्यावेळेस सेवा बजावत असतात त्या ठिकाणी एक सिस्टर असते आणि एक जेंट्स कर्मचारी आणि एक डॉक्टर असतो.
हम्म.
तर या ठिकाणी अनेक वेळेस बघितलं की दारू पिऊन अनेक मंडळी येतात आणि एकच सिस्टर असल्यामुळे त्याच्यावर बोजा वाढतो, त्यामुळे या ठिकाणी दोन महिला कर्मचारी देता येईल का?
हम्म. ठीक आहे, मॅटर नाही. बघा, आता आपल्याकडे टोटल स्टाफ किती आहे हा तो कॅल्क्युलेट करून आपल्याला त्या ड्युट्या लावाव्या लागतात. तर आता टोटल स्टाफ किती आहे, स्टाफ सिस्टर, ते आम्ही बघतो आणि त्याच्यावर कशा ड्युटी लावता येतील, बरोबर आहे, त्या सूचना त्यांना देतो. आणि तुमचं म्हणणं बरोबर आहे की रात्री दोन स्टाफ पाहिजे, बरोबर आहे, कारण की आपल्याकडे ट्रॉमा केअरची पण स्टाफ असेल आणि आपल्याकडे रेग्युलरच्या पण स्टाफ असतील. पण युजली जे पण ग्रामीण रुग्णालय असतात तिथे फक्त सात स्टाफ असतात आणि त्या स्टाफ रात्री दोन ठेवू शकत नाही आपण. आपण मॉर्निंगला दोन ठेवतो, दुपारी एक ठेवतो आणि रात्री एक ठेवतो, कारण की त्यांची तशी चक्रकारी एक ड्युटीची हे असते. पण तरी आपण याच्यातनं काही मार्ग काढता येतोय का बघूया. बाकीच्या काही इथे आरबीएसकेच्या एएनएम आहेत, बरोबर आहे, ज्यांना सद्यस्थितीमध्ये का कुठलंही काम नाहीये, तर त्या एएनएम ची पण आपण रात्री ड्युटी लावू शकतो.
मॅडम, या ठिकाणी कायम वैद्यकीय अधीक्षक कधी भेटेल?
हा, कायम वैद्यकीय अधीक्षक का एम एस आता तो ते वरिष्ठ स्तरावर, राज्य स्तरावरच आहे.
हा, राज्य स्तर म्हणजे मागील पाच वर्षापासून या ठिकाणी हा पद रिक्त आहे आणि प्रभारी राहत चालू आहे.
अहो, मी ते सर्वांना, मी कुठल्या पण जिल्ह्यामध्ये गेली ना तर मी सर्वांना तेच सांगते की आपल्या इथे मेडिकलचे स्टुडंट्स कमी असतात आणि बरेचसे लोक असतात, तर म्हणजे मेडिकल ऑफिसर आपल्याला मिळत नाही. तर मला असं वाटतं की आता मी बोलली की तुम्ही सगळेजण एकमेकांशी व्यवस्थित राहा, जेणेकरून इथनं आपल्याला कुठल्या पण मेडिकल ऑफिसरला हलवायची गरज पडू नये. दुसरं म्हणजे की मेडिकल सुप्रिटेंडंट जे आहेत त्याचे प्रमोशनची पण फाईल मला वाटतं गेलेली आहे, तर त्याच्यात जर मागणी केली इथनं तर मिळेल इथे.
मॅडम, आपल्याकडे जिंतूरमध्ये असं पॉझिटिव्ह काय दिसून आलं?
इथे पॉझिटिव्ह मध्ये मला असं लक्षात आलं की इन्फ्रास्ट्रक्चर छान आहे, स्टाफ भरपूर आहे.
हा.
ओके, स्टाफची कुठेच कमी मला दिसली नाही आणि आपण सगळ्यांनी जर डिसाईड केलं तर हे हॉस्पिटल खूप पुढे जाऊ शकतं. आयसीयूचं जागा आहे तुमच्याकडे मोठी, त्याच्यानंतर ट्रॉमा केअर युनिट पण इथे आहे, तो स्टाफ आहे. म्हणजे स्टाफ मी जवळजवळ मोजला तर साठ ते सत्तरचा स्टाफ आहे आणि खूप चांगलं आपण ते मॅनेज करून ते वाढवू शकतो काम इथलं.
मॅडम, मॅडम, आमची एक विनंती एवढी आहे की हे शहराच्या मध्यभागी आरोग्य केंद्र असल्यामुळे जर बाहेर शहरामध्ये ग्रामीण भागामध्ये काय राडा झाला ना तर रुग्णालय परिसरात मोठा मार झाला आणि या ठिकाणी पोलीस बंदोबस्त नसल्यामुळे कर्मचाऱ्यांना देखील या ठिकाणी अनेक वेळेस मारहाणीची घटना किंवा तोडफोड झाली
हो, पोलीस हो पोलीस चौकीबद्दल सुद्धा आमची चर्चा झाली. तर मी जे एस पी आहेत त्यांच्याशी बोलून घेते, ते काय कारवाई करतात का.
कारण पोलिसांनी तरी पोलीस कर्मचारी तरी सगळे पाहिजे.
पण आम्ही चर्चा झाली आमची त्याच्यावर, तर आमचं म्हणणं असं पडलं की एस पींनी ऑलरेडी एक पत्र दिलेलं आहे की रात्रीची जी मोबाईल व्हॅन असते पेट्रोलिंगची, तर तिने एक थोडा वेळ इथे येऊन जावं, इथल्या रजिस्टरवर सही करून जावी, तर त्याच्यावर आपण वर्क करूया. कारण की पोलीस चौकी जर दिली आपण इथे तर तेवढी जागा नाही, जागा लागेल पोलीस चौकीला. तर निदान मोबाईल व्हॅन, पेट्रोलिंग व्हॅन जरी इथे आली तरी आपला थोडा लोकांवर वचक बसायला मदत होईल.
ओके, आपण खरंच खूप छान होती आपण त्याबद्दल सर्व रुग्णापासून रुग्णाकडून तुम्हाला धन्यवाद.
हं. नाही, मला असं वाटतं की व्हिजिट देणं खूप महत्वाचं नाहीये, त्याच्यात इम्प्रुव्हमेंट होणं महत्वाचं आहे. आता आम्ही अ, किती दहा पंधरा दिवसांपूर्वी मेन परभणीला पण मोठी मिटिंग घेतली. मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन मिटिंग घेते की जेणेकरून त्याच्यात आम्ही टी एच ओ आणि एम एस बोलवले, कारण की बऱ्याचदा काय होतं की डीडी पर्यंत ही लोक पोहोचूच शकत नाही. त्यांना आम्ही खूप चांगलं मार्गदर्शन केलं, कोणाच्या चुका काढल्या नाही, बरोबर, चुका सगळ्यांच्या हातून होतात, पण आपल्याला हा डिस्ट्रिक्ट, हा सर्कल आपल्याला पुढे न्यायचा आहे. हं.
खूप छान दिलं आपण प्रतिक्रिया त्याबद्दल जिंतूरकरांच्या
Thank you, thank you. चालेल.
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.